संध्याकाळचे चार वाजलेत. या बुलेटिनमध्ये सुरुवात आरोग्यमंत्र्यांच्या महत्त्वाच्या बातमीनं करणार आहोत. कोरोनाच्या पार्श्वभूमीवर आज arogyamantri rajesh tope यांनी पत्रकार परिषद घेतली आणि कोरोना संदर्भातली महत्त्वाची माहिती दिली. यावेळी कोरोनाच्या पार्श्वभूमीवर आरोग्यमंत्र्यांशी दुपारपर्यंत सखोल चर्चा करून सविस्तर आढावा घेतल्याचं टोपे म्हणाले. दरम्यान राज्यात सध्या पंधरा हजार पाचशे पंचवीस रुग्ण आहेत, त्यांच्यापैकी पंचवीस टक्के रुग्णांना बरं करून डिस्चार्ज दिला गेलेला आहे असंही arogyamantri rajesh tope यांनी स्पष्ट केलं. केंद्रीय आरोग्य मंत्र्यांशी त्यांनी आज संवाद साधला. ज्या रुग्णांच्या दोन टेस्ट निगेटिव्ह आलेले आहेत त्यांना घरी सोडण्यात येत आहे. कोरोनाचा वाढता प्रभाव पाहता कॅन्टोन्मेंट झोनमध्ये आता आणखी प्रभावीपणे काम करण्याची गरज आहे असं टोपेंनी स्पष्ट केलं. सध्या महाराष्ट्र राज्य हा रुग्णांच्या तपासणीत सगळ्यात पुढे असल्याचं टोपेंनी सांगितलंय. एक लॅबवरून महाराष्ट्रात सध्या चौपन्न लॅब सुरू आहेत. चौपन्न लॅबच्या माध्यमातून कोरोनाची तपासणी केली जाते. त्यात आपण दररोज दहा हजार टेस्ट करतोय अशी माहिती आरोग्यमंत्र्यांनी दिली. मुंबईत पंधरा हजार डॉक्टर्स घरी बसलेले आहेत. डीएमआरईनं कळवलेलं आहे की नोटिफिकेशन काढण्या काढलं जाणार आहे. आज मंत्रिमंडळ बैठकीत यावर चर्चा केली. घरी बसलेल्या डॉक्टर्सना नोटीस बजावण्यात येणार आहे असंही स्पष्ट करण्यात आलं. साधारणपणे महाराष्ट्रात पंधरा हजार असे डॉक्टर्स आहेत जे घरी बसले आहेत, जे आपलं क्लिनिक सुरू करत नाहीयेत, त्यांना नोटिफिकेशन दिलं जाईल असं स्पष्ट करण्यात येत आहे.
आपण वेळेत घेतलेल्या या निर्णयामुळे आपल्या देशामध्ये पर मिलियन दहा लाख लोकांमध्ये किती संक्रमित झालेले आहेत किंवा किती बाधित झालेले आहेत, तर ते आहेत चौतीस. म्हणजे चौतीस. आणि जर आपण प्रगत देशाची यू एस सारखी चार हजार जर म्हटलं तर आपल्याकडे संख्या खूप कमी आहे आणि तो नक्कीच जमेची बाज बा बा बाब आहे आणि आपल्याला हे जपलंच पाहिजे. कारण आपण जर हे जपलं नाही तर एवढे जे काही मागच्या महिन्या दोन महिन्यातले सामान्य लोकांनी घेतलेले कष्ट आणि वरिष्ठ स्तरावर झालेल्या चांगले निर्णय याचा चांगला परिणाम आपल्याला मग पाहायला मिळणार नाही. आपल्या मृत्यूदरसुद्धा सगळ्या प्रगत देशांच्या तुलनेमध्ये, जसं इटलीमध्ये पाचशे पर मिलियन आहे, यू के आणि फ्रान्समध्ये चारशे पर मिलियन आहे, यू एस सारख्या प्रगत देशामध्ये दोनशे पर मिलियन आहे, पण आपल्या देशामध्ये एक पर मिलियन आहे, वन वन नंबर. तर त्यामुळे आपण मृत्यूदर असेल किंवा आपली ही जी संख्या असेल या दृष्टिकोनातून सुद्धा मला आपल्याला सगळ्यांना सांगितलं पाहिजे. तर आज जे चौदा दिवस म्हणजे असिम्प्टमॅटिक लोक जर चौदा दिवस हॉस्पिटलमध्ये त्यांना कुठलाही लक्षण नसेल त्यानंतर त्यांना सोडून दिलं जातं. दोन टेस्ट केल्या जातात आणि त्या दोन्ही निगेटिव्ह आल्या चोवीस तासाच्या अंतरावर तर त्या त्यांना सोडून दिलं जातं. तर आता I C M R त्याच्यामध्ये वेगवेगळ्या जागतिक स्टडीजच्या अनुषंगाने काही महत्त्वाचे निर्णय घेतं किंवा चौदा दिवसाच्या ऐवजी ते सातवर आणावं आणि कदाचित दोन टेस्टच्या ऐवजी एक टेस्टवर पण आणावं, असंही त्यांच्यामध्ये काही त्या ठिकाणी चर्चा त्या ठिकाणी केली जाते. प्रायव्हेट डॉक्टर्सनी आमचं हे एक सरकार म्हणून मी एक आव्हान करू इच्छितो, पब्लिक हेल्थ मिनिस्टर म्हणून गव्हर्नमेंट ऑफ महाराष्ट्राच्या वतीनं मी सरकारी सगळ्या आमच्या प्रायव्हेट डॉक्टर्सला आवाहन करू इच्छितो की गव्हर्नमेंटला आपली गरज आहे, आपण निश्चित प्रकारे या कामामध्ये राहावं आणि मुंबईच्या बाहेरच्या सुद्धा प्रायव्हेट डॉक्टर्सनी आपापले प्रायव्हेट क्लिनिक्स, हॉस्पिटल्स सुरू करावेत आणि सर्व पद्धतीनं गरज पडली तर तुम्हाला पी पी किट्स गव्हर्नमेंट देतील, कलेक्टरला तुम्ही मागा, सगळीकडे तुम्हाला सगळ्या गोष्टी पुरवल्याच जातील, परंतु सर्व्हिसेसपासून तोंड फिरवण्याचं काम करू नये एवढीच नम्र विनंती आपल्या सर्वांना करतो.
सर, असे किती डॉक्टर्सची आपल्याला गरज आहे सध्या, तुम्ही जे म्हणताय त्यानुसार?
आज मुंबईमध्ये साधारणपणे आपण एक पंधरा एक हजार डॉक्टर्स, म्हणजे मला जे मेडिकल डी एम ई आरनी जे सांगितलेला आकडा आहे की तेवढे लोक आपले ॲब्सोल्यूटच घरी बसलेले आहेत असं मला सांगितलं जात आहे. आणि त्यामुळे मुळे आज आज आपली ही जी काही गरज आहे ती गरज मला डी एम ई आरनी जी सांगितली तो तशा पद्धतीचा एक अंदाजे आकडा आहे. पुढची गरज लक्षात घेऊन हे आपण करणार आहोत. पुढची गरज ही पुढची गरज पंधरा एक हजार डॉक्टर्स आहेत की ज्यांच्या सर्व्हिसेस आपण घेऊ शकतो सहज पद्धतीनं, तर त्या सर्व्हिसेस घेण्याचा प्रयत्न आपला त्या ठिकाणी सुरू आहे.
किती आकडा डी एम ए? आणि तुम्हाला असं वाटतं की किती हे डॉक्टर अपेक्षित आहेत, खाजगीकडनं किती येणं अपेक्षित आहे?
नाही, अंदाजे साधारण हा जो काही एक नोटिफिकेशन काढण्यात आलेली आहे ती नोटिफिकेशन अंदाजे पंधरा हजार डॉक्टर्ससाठी काढण्यात आलेली आहे. अपेक्षा करूया की जास्तीत जास्त लोक त्यामध्ये आपण, कारण त्यांना रिन्युमरेशन पण देतोय, सगळ्या गोष्टी करतो, त्यामुळे देतील.
पण ही फक्त मुंबईत आहे.
हा मुंबई, आणि गरज पडली तर तो कुठेही वापरता येऊ शकतो.
साहेब, या सर्व डॉक्टरांना नोटीस बजावण्यात आली आहे सरकारकडून.
नोटीस म्हणजे आज नोटिफिकेशन काढलंय ते ते कळवल्या जाईल, काय प्रॉब्लेम नाही त्यांच्या.
म्हणजे नोटीस.